जिल्ह्यात सर्वत्र पाऊस सुरू आहे. सोमवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसात दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव उळेगाव रस्त्यावरील पुलावर आलेल्या पाण्यामुळे पहाटेपूर्वीपासून या मार्गावरची वाहतूक खंडित झाली आहे. त्यामुळे पैलतीरावर माध्यमिक शाळा असल्याने या विद्यार्थ्यांच्या शाळेला जाण्यावर पाणी पडणार असल्याचे दिसतंय. कासेगावाहून उळेगाव आणि सोलापूर शहराला जोडणारा महत्त्वाचा मार्ग अशी या रस्त्याची ओळख आहे. 2 वर्षापूर्वी या रस्त्यावरील नव्यानं बांधण्यात आलेल्या पुलाचं नियोजन फसल्यानं नवा पूल पूर्वीपेक्षा जवळपास 6 फुटाहून अधिक खड्ड्यात गेल्याचे दिसतंय. हल्ली थोडाही पाऊस आला की पुलावर पाणी येणं ही नेहमीचीच बाब बनली आहे. गतवर्षी पावसाळ्यात या पुलावर आलेल्या पाण्याच्या पुरात एक तरुण वाहून गेल्यावर त्याचं शव 3 दिवसानंतर हाती लागलं होतं. तेव्हा लोकप्रतिनिधींच्या आश्वासनाप्रमाणे कोटी कोटीच्या नव्या पुलाला मंजुरी असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र त्याच्या मुहूर्ताच्या प्रतीक्षेत आजही कासेगाव ग्रामस्थ आहेत. हल्ली थोडाही पाऊस झाला की कासेगावच्या या बहुचर्चित पुलावर पाणी येऊन दिवसभराची वाहतूक विस्कळीत होते. त्याचा सामान्य नागरिकांना दैनंदिन कामासाठी फटका बसतोच. त्याचवेळी पैलतीरावर असलेली बाबासाहेब भोसले प्रशाला आणि शहरातील अन्य विद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शाळेवरही पाणी पडण्याची शक्यता आहे. या ग्रामस्थांना बिरोबा देवस्थान वस्ती, गंगेवाडी, दगडखाणी मार्गे सोलापूर तुळजापूर महामार्गाला यावं लागेल, जिथे लेंडी नाल्यावर पाणी उतरल्यावर जवळपास 10 किमी अंतर अधिक कापावं लागणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.